शंकर साई लीला वाले आए, शिरडी वाले साई को मिलने चले.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर.
मस्त.
ओम साईराम.
ओम साईराम. पुन्हा आपलं स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे दिवस आठवा. आम्ही शिर्डी इथे जवळपास पोचलोच आहोत. थोड्याच वेळात आम्ही शिर्डीजवळ पोचू. आज आहे मेन हॉल्ट दुपारचा, जो की पोहेगाव बोलतात. आजचा हॉल्ट जरा लांब आहे दुपारचा, म्हणून आम्ही सकाळी साडेतीन वाजताच उठले. मी उठवलं गेलं आहे, साडेचार वाजता पालखी काढली आहे. आता आम्ही चालतोय थोडं पुढे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओम साईराम.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
दुःखाची सरून रात, सुखाची होते पहाट.
राजू.
असंच काहीच घडत साईंची झाल्यावर भेट.
क्या गया बिंदास. साईराम.
हे पडलं तर याच्यात पडलं बघा.
फडकते वाऱ्यावरी आम्ही श्रद्धा सबुरीचे वारकरी.
साईराम, आता नऊ साडेनऊ वाजलेत. मी ऑलमोस्ट आता शिर्डीपर्यंत पोहोचलो आहोत. पोहेगावचा रस्ता थोडा राहिलाय, पण आता हा जो रस्ता आहे पोहेगावच्या आधी थोडा, तो पण भरपूर ऊन आहे. आता सगळे लोक चालतायत नुसते, भरपूर गरमी चालू आहे. पूर्ण रस्ता आणि ऊन आज भरपूर आहे. जे की भरपूर जेव्हा शिर्डीच्या वाटेवर पोहेगाव लागतं तेव्हा भरपूर लोक बोलतात की चालायला होत नाही, कारण उन्हाचा खूप लोकांना त्रास होतो. जे की आता थोड्या वेळाने आपल्याला दहा अकरा वाजता भरपूर ऊन भेटेल. आणि इकडे जरा पण मध्ये दुकान नाही किंवा मोठे मोठे झाडे नाही आहेत की आम्ही तिकडे थांबू शकतो. जे की असे जरा छोटे छोटे आहेत, पण तिकडे जाऊ पण शकत नाही. पूर्ण रस्ता फक्त.
शिर्डीच्या वाटेवरती साईंची शीतल छाया, पालखीच्या सहवासात थकली नाही ही काया.
साईराम सर्वांना. आता आपल्याला साईलीलाची पालखी भेटली आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे त्यांचा नाश्त्याचा हॉल्ट आहे पोहेगावच्या थोडा आधी, आणि नाश्त्याला मिसळ पाव आहे. साईराम, तर आम्ही साडे अकरा झाले ऑलमोस्ट. तर आठ दिवस जरा पण ऊन नव्हतं, आज ऊन आहे. पहिल्या दिवशी जसं ऊन होतं चुनाभट्टीला जाईपर्यंत, तसंच ऊन आज लागतंय, भरपूर गरम होत आहे. साईराम, आपल्याला आता पालखीमध्ये चालताना काय बोलताय? नाही नाही नाही, अरे हा रस्ता काय पोहे पोहेगावच्या रस्त्याला आम्हाला कॅनल लागलाय. तर आता जरी आम्ही पाय वगैरे बुडून जरा आराम करतोय, तर आंघोळ करायला आलेत. <laughs> थोड्या वेळाने आम्ही पण येणार आहेत. केवढा खोल आहे? छातीपर्यंत खोल आहे. काय नाही, आंघोळ करू शकतो थोड्या वेळाने. नंतर पण आम्ही तुम्हाला दाखवतो. बघ बघ इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
जरा एकदम मस्त थंड गारगार पाणी भेटलं आम्हाला.
मस्त आहे.
एक एवढा तीन
तीन.
दुपारचे जेवण डाळ भात, पनीरची भाजी, खीर, परत आपला शिरा आहे, पायनॅपल शिरा आणि नळ्या आहेत.
भूमशंकर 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 साई लीला वाले आए, शिरडी वाले साई को मिलने चले. भूमशंकर साई लीला वाले आए, शिरडी वाले साई को मिलने चले. साई पालखी में एक ही नाम, जय साईनाथ. साई पालखी में एक ही नाम, हर एक ही नाम गूंजेगा. ये श्रद्धा सबुरी का बच्चा बच्चा, ये श्रद्धा सबुरी का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. ये श्रद्धा सबुरी का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. श्रद्धा सबुरी का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई पालखी में एक ही नाम, पालखी में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. ये श्रद्धा सबुरी का, ये साई लीला का, ये भोईवाड़ा का, ये लोर परे का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोले. साई
मेरा शंकर है डमरू वाला, मेरा शंकर है डमरू वाला, ओ मेरा साई है शिरडी वाला, मेरा साई है शिरडी वाला, शंकर डमरू वाला, साई भोला बाला शंकर डमरू वाला साई भोला बाला, शंकर डमरू वाला साई भोला बाला, डमरू वाला साई भोला बाला. उनके गलों में, उनके गलों में रुद्राक्ष माला माला, भोला बाला रे बाला, मेरा साई है शिरडी वाला, भोला बाला रे बाला, मेरा साई है शिरडी वाला. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, या डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, ये ललाटी भंडार दूर लोटून दे अंगार, घालू
ए यार काय केलंस हे? काय केलंस? हेच ना यार, मेन असतो आमचा.
मी नाही बरोबर रे, पण कसं नऊ दिवस चालतोय, नऊ दिवस वाजवतोय, काहीतरी थोडस तरी समजून घ्या यार तुम्ही लोक तरी.
कसं
अजून काय बोलू शकतो?
तरी तू मेन आहेस यार.
अरे हा मेन आहे बरोबर आहे रे, पण आता कुठल्याही कुठल्याही दुसरं कोण गाणं कसं वाजवणार आपण, बरोबर ना?
आता का आम्ही काय केला? मस्त.
झाला वेळा पिसा बाबांचा, साई दर्शनातूर झाला, कसा भेटेल हा देवाला.
आता आमची पालखी थोड्या वेळात निघणार आहे. आताच एकदम मस्त भजन झालं, जे की सर्व नाचत होते, आम्ही पण नाचत होते. इकडचं वातावरण एकदम मस्त आहे. आता परत पाऊस पडण्याची शक्यता आली आहे. बघूया, आपण शिर्डीच्या जवळच आहोत, लवकरच पोहोचू. जय साईनाथ.
शिर्डी वारीला भक्त चालला चालला साई वारीला.
बाबांना बाबांना असाच निरोप द्या की आमच्या जवळ ना अशीच प्रत्येक वर्षी कोकम सरबतची सेवा करून घ्या आणि शाळेला सुट्टी द्या आम्हाला. साईराम कोकम सरबत.
हुरहुर होती मनाला, कधीतरी जाऊ शिर्डीला, डोळ्याने पाहू साईलीला, आडवू त्या शिर्डी माऊलीला, या साईनाथा पालखीत शामिल मी झालो.
ओम साईराम.
ओम साईराम.
नाही नाही म्हणता मी केली रे वारी, नाही नाही म्हणता मी केली रे वारी. आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी.
आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी.
होतो ऐकून मी पदयात्रेची महती, आज आली मला त्याचीच प्रचिती.
त्याचीच प्रचिती, त्याचीच प्रचिती.
होतो ऐकून मी पदयात्रेची महती, आज आली मला त्याचीच प्रचिती.
त्याचीच प्रचिती, त्याचीच प्रचिती.
आनंदून सेवा करती सारे वारकरी, आनंदून सेवा करती सारे वारकरी. आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी.
आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी, आलो दरबारी साई तुझ्या आलो दरबारी.
अवघा आनंदित प्यारा बंधू भावा, एक समान सारे रंक आणि राव.
रंक आणि राव, रंक आणि
हो अवघा आनंदित प्यारा बंधू भावा, एक समान सारे.
रे रंक आणि राव.
तर साईराम, आपलं आता आजचं शेवटचं रात्रीचं जेवण असणार आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा आता. साईराम द्या, साईराम. हे आपले साई बंधू. आई ग, पाडलं असतं आता. साईराम साईराम साईराम. नऊ दिवस यांची पण मेहनत होती, आम्हाला दररोज जेवण द्यायचं, नाश्ता द्यायचा. पडलं असतं आता. हे आपलं जेवण आहे, व्हायरल आहे. साईराम सर्वांना. साडेबारा वाजले, जे की आज दिवस आठवा आपला संपतो इकडेच. आज आपली शेवटची रात्र सर्व साई बंधूंसोबत असेल, जे की अर्धे लोक, अर्ध्यापेक्षा जास्त लोक तर झोपले जात. बरेच लोक जरा गप्पा गोष्टी चालू आहे, जरा मजा चालू आहे, जरा हसतात खेळतात. हे आठ दिवस कधी संपले समजलं पण नाही. आणि उद्या आपला जल्लोषात आपली पालखी शिर्डी साई मंदिराजवळ जाणार आहे. तर एवढंच सांगायचं होतं की आठवा दिवस आज संपला आणि आजची आमची शेवटची रात्र. उद्यापासून आम्ही सकाळी उठून जाणार आणि त्याच्यानंतर मग घरी जाणार आपापल्या सगळे. परत वर्षभराच्या नंतर प्रवासाची, परत या स्वर्ग सुखाच्या प्रवासाची वाट बघणार. आजचा ब्लॉग इकडेच आम्ही संपवतो. तुम्हाला नक्कीच आवडला असेल. उद्या आपण नवीन एका ब्लॉगमध्ये भेटूया.
व्यर्थ करावी मी का आता चिंता, व्यर्थ करावी मी का आता चिंता.
जय साईनाथ.
सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन साई हाता.
व्यर्थ करावी मी का आता चिंता.